नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर येथील क्रांती नवरात्र उत्सव मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन नवरात्र उत्सव काळामध्ये करण्यात आले. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे सपत्नीक यावेळी आरतीसाठी उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून खालचे टेंबे येथील माजी सरपंच भाऊसाहेब अण्णा आहिरे उपस्थित होते. क्रांती नवरात्रोत्सव मंडळातर्फे गेले अनेक वर्षे वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. वेगवेगळ्या स्पर्धांसोबतच सामाजिक बांधिलकी जपत विधायक उपक्रमांचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. मंडळाचे अध्यक्ष जगदीश सावंत यासोबतच अतुल सावंत, सागर सावंत, विक्की सावंत, गणेश देवरे, पप्पू सावंत, हेमंत पगारे, मेघदीप सावंत, पप्पू पाटील, अजय सावंत, महेंद्र पाटील, सौरभ सावंत, प्रथमेश वाघ, राहुल सावंत, अक्षय सावंत, यश सावंत, परीक्षित अलाई, भूषण सावंत, सोनू चव्हाण, भूषण भांबरे, कमलेश गायकवाड यासोबतच या मंडळाचे पदाधिकारी दरवर्षी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नेहमीच बांधील असतात. सामाजिक उपक्रमांच्या निमित्ताने क्रांती नवरात्र उत्सव मित्र मंडळाने अल्पावधीतच नामपूर शहर आणि पंचक्रोशीमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण काकडे, बिजोरसे. धन्यवाद.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
भुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद.
बोली मने मीठी मीठी लागे. कुवारी किती मस्त बनले माना नवे डोले. कुवारी किती मस्त बनले माना नवे डोले. ही कुकडा तारी, कुकडा तारी बोली मने.